कर्नाटक राज्यातून काही भाविक खास नाशिक दर्शन करण्यासाठी आले होते. यावेळी द्वारका परिसरात हे भाविक बसमधून काही साहित्य घेण्यासाठी खाली उतरले असता दोघा भामट्यांनी बाईकवर येत एका पर्यटक महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी ओरबाडून ते पसार झाले. या घटनेचा पोलिसांनी तपास लावला असून दोन संशयितांना ताब्यात घेतलं असून हे दोघेही नाशिकच्या विडी कामगार नगरमधील रहिवासी आहेत. ओमकार उर्फ दीपक वसंत शिंदे आणि रोहन कटारे अशी दोघांची नावं असून या दोघांनाही पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून एका दुचाकीसह ताब्यात घेतलंय. या चेन चोरट्यांकडून तब्बल 46 ग्रॅम सोनं पोलिसांनी हस्तगत केल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार यांनी दिली आहे.
मागील काही दिवसापासून शहरात चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढत होते, परंतु त्या संदर्भात माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांनी सर्व पोलीस स्टेशनच्या पोलिसांना प्रभावी गस्त करण्याच्या आणि गुन्हे उघडकीस आणण्याच्या मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. परंतु नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच 4 तारखेला भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये एक कर्नाटक राज्यातून ट्रिप देवदर्शनाला आली होती. ती ट्रिप देवदर्शन करून जात असताना त्र्यंबकेश्वरला सदर ट्रिपची बस ही द्वारका सिग्नल येथे सिग्नलवर थांबली असता दोन मोटरसायकलवर अनोळखी इसम येऊन त्यांनी महिला त्या बसच्या खिडकीजवळ बसले असताना तिच्या गळ्यातील अंदाजे 4.5 तोळे वजनाची सोन्याची चेन खेचून पळून गेले होते. सदरबाबत मी व माझी टीम, भद्रकाली गुन्हे शोध पथकाचे पथक यांनी माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग तसेच भद्रकाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील तसेच PI Trupti Desai madam यांच्या मार्गदर्शनाखाली 2 दिवस तांत्रिक तपास करून सदर गुन्ह्यातील आरोपी आडगाव पोलीस ठाणे हद्दीतून ताब्यात घेतले व त्यांच्याकडे केलेल्या तपासात त्यांनी भद्रकाली पोलीस स्टेशनमधील गुन्हा क्रमांक 3/24 व भद्रकाली पोलीस स्टेशनमधील 2 महिन्यापूर्वी घडलेला 314/23 या दोन गुन्ह्यातील गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. सदर दोन गुन्ह्यातील मुद्देमाल एकूण 4.5 तोळे सोनं त्यांच्याकडून रिकव्हर करण्यात आले असून गुन्ह्यात वापरलेली 220 पल्सर ही गाडी सुद्धा गुन्ह्यात हस्तगत करण्यात आलेली आहे.
पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सत्यवान पवार करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.